दोन दिवसापूर्वी संभाजी ब्रिगेडचे प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे हल्ला करून त्यांना काळे फासण्यात आले होते. हा प्रकार प्रवीण गायकवाड बेसावध असताना करण्यात आला. त्या हल्लेखोरांवर कठोर कारवाई करून योग्य ते शासन करावे, या मागणीकरता आज अहिल्यानगर येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर मराठा समाजाच्या वतीने शिष्टमंडळ नेऊन निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब गीते यांना निवेदन देण्यात आले. यावेळी प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करून हल्लेखोरांनी पुरोगामी विचारावर हल्ला केला असून पुढील काळात पुरोगामी विचारावर हल्ला करणाऱ्यांना करारा जबाब मिळेल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
जो हल्ला झालेला आहे हा पूर्णपणे सरकार पुरस्कृत हल्ला आहे आणि त्या संदर्भात काही महत्त्वाचे खुलासे मी आज तुमच्या समोर मांडणार आहे. जो हल्ला झाला, ज्या ठिकाणी हल्ला झाला ते अक्कलकोट हे ठिकाण स्वामी समर्थांचं सगळ्यांना माहिती पवित्र ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी फतेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठाच्या कार्यक्रमामध्ये जन्मयाजिंग राजे भोसले यांचा सत्कार प्रवीणदादांच्या हस्ते आयोजित केला होता आणि हा सत्कार आयोजित करणं, दादांना तिथं आमंत्रित करणं हा सर्व या कटाचा भाग आहे. कारण मधल्या काळामध्ये गेल्या वर्षी संभाजी ब्रिगेडचं अधिवेशन झालं मुंबईला, त्या अधिवेशनामध्ये आमचे जे काही प्रमुख अतिथी होते ज्ञानेश महाराव सर यांनी काही आक्षेपार्ह टिप्पणी त्यांच्याकडून झाली आणि त्याचा अनेक स्वामी समर्थ भक्तांना ही गोष्ट आवडली नाही, त्यांच्यावरती टीका झाली. त्या बाबतीत आम्ही संभाजी ब्रिगेडने खुलासा देखील केला की ते आमचे जे गेस्ट होते, आमंत्रित होते आणि त्यांनी काय बोलावं हे आम्ही काय त्यांना स्क्रिप्ट दिलेली नव्हती. सगळे खुलासे झाल्यानंतर त्या गोष्टीचा राग मनामध्ये ठेवून दीपक काटे या भाजपच्या कार्यकर्त्याचा वापर या हत्या या सगळ्या विषयामध्ये केलेला आहे जाणीवपूर्वक. ज्यावेळेस ती घटना घडली त्यावेळेस आयोजकांपैकी एकही माणूस, आयोजकांच्या टीम मधला एकही माणूस सदर घटनेच्या तिथं गेटवरती पोहोचला नाही. ताकद आहे. आज इथं जर तुम्ही बारकाने पाहिले तर सर्व फुले शाहू आंबेडकरी पुरोगामी विचाराची लोक, सर्व संघटना मतभेद विसरून सगळे एकत्र आलेले आहेत. आणि जरी त्यांनी हा हल्ला केला असला त्याच्या मागे त्यांचा जो डाव होता की आम्ही सर्व प्रकारच्या या डाव्या विचाराच्या संघटना त्या आम्ही मोडीत काढणार आहोत आणि या संघटनेची जे मेन मुख्य गाभा आहे त्या मुळावरती घाव त्यांनी टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता कुठलीही पुरोगामी चळवळ थांबणार नाही. करारा जवाब मिलेगा हे स्पष्ट शब्दात आम्ही सांगतोय. ज्या पद्धतीने त्यांनी आमच्या नेत्यावरती हल्ला केलाय त्याच पद्धतीने त्याच भाषेत त्यांना आम्ही उत्तर दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत, एवढंच आपल्याला सांगतो.